अर्धी वाटी दूध, पाऊण वाटी पिठी साखर घालून विरघळवून घ्यायचं. तीन चमचे तेल मोहनासाठी तापायला ठेवायचं. परातीत दोन वाटी मैदा, अर्धी वाटी बारीक रवा, थोडंसं मीठ, पाव चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घ्यायचं. कडकडीत मोहन घालून मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये दुधाचं मिश्रण थोडं थोडं घालून पिठाचा गोळा घट्ट मळून घ्यायचा. मळलेलं पीठ एक तास झाकून ठेवायचं. एक तासानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तेल तापायला ठेवून कडाकणी लाटून घ्यायची. कडाकणी पातळच लाटायची. लाटलेल्या कडाकणीला काडीच्या साहाय्याने छिद्र पाडून घ्यायचं आणि मीडियम गरम तेलात तळून घ्यायचं. जर तुम्हाला कडाकणी एकाच आकाराच्या हव्या असतील तर डब्याच्या टोपण्याने कडाकण्या कट करून घ्यायच्या. तयार झाल्या आहेत टेस्टी खुसखुशीत कडाकणी.